नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज शेतकऱ्यांना काळाची गरज असणारं हे पॉवर विडर, आधुनिक काळामध्ये हे पॉवर विडर वापरण्यायोग्य असणारी ही वस्तू आहे. आणि आता बैलाचं प्रमाण कमी झालं, त्यामुळं आपल्याकडे तीन शेतकरी आहेत. एका वेळेस तीन शेतकऱ्यांनी आपल्याकडे पॉवर विडर एकाच वेळेस खरेदी केलं. आणि आपण कुठले कुठले आता वेगवेगळ्या ठिकाणचेच आहेत, परंतु तिथून त्यांनी आलेत आणि पॉवर विडरची यूट्यूबवर बऱ्यापैकी माहिती त्यांनी पाहिली आणि माहिती पाहत असताना त्यांनी आपलं नवक्रांती ॲग्रो पंढरपूरचं हेच दुकान का निवडलं, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आता बरेच तुम्ही पॉवर विडरची बाहेर मशिनरीची माहिती पाहिली असेल, पण आपल्याला तुम्हाला हे सोयीस्कर का वाटलं, थोडं असं सांगा जरा.
मी विजयसिंह गोरोबा कोंडारे, राहणार चिकडे, तालुका बार्शी. मी यूट्यूब दररोज बघतोय. शेतीचा नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन जाती, नवीन नवीन व्हरायटी हे सारखं चालू असते माझ्याकडं. तर ह्या काळात माझ्याकडे शेती आहे 7.5 एकर. 7.5 एकर बारका ट्रॅक्टर, मोठा ट्रॅक्टर बी आहे 30 HPचा. पण पॉवर विडर हा खुरपणीचा खर्च लय वाढतो. बाया मिळत नाही टायमाला, अजिबात मजूर मिळत नाही, कसलाही मजूर मिळत नाही. त्यासाठी पॉवर विडरची तर ह्यासाठी पॉवर विडर बघून आणि किमतीलाही बरा आहे. एक छोट्याशा छोट्या शेतकऱ्याला हो किमतीला परवडला जातोय आणि कामं व्यवस्थित केली जाते. प्रत्येक शेतकऱ्याचा असा कल आहे की हा पॉवर विडर एकदम चांगलं काम करतोय आणि चांगलं काम केलं, घोटाळा अजिबात नाही. मालकाने सांगितलं की बुवा डिझेलवरच्या ऐवजी पेट्रोलचा घ्या, कारण तुमचा बसून राहणार आहे, बसून राहिल्यामुळं अजिबात कीर्तन राहणार नाही त्याचं. कधी बी चालू केलं तर स्टार्टर होईल. आणि मालकाचा बी तसं सपोर्ट चांगला आहे आणि व्यवस्थित. आणि गेल्यानंतर आता आम्ही तर व्हिडिओ पाठवतो तयार करून, व्हिडिओ पाठवतो. ह्याबद्दल काय तक्रार आली तर तक्रारच तो तुम्हाला सांग, ते निरसन करावे एवढीच विनंती आहे.
तर धन्यवाद साहेब. आणि सर्वप्रथम आपण सर्व शेतकऱ्यांची पहिल्यांदा नावं जाणून घेणार आहोत. आपण कुठून कुठून आलात, जरा 2 मिनिटं आपला पूर्ण परिचय द्या.
माझा परिचय उबाळे सतीश बाबूराव, राहणार सराटा, तालुका जिल्हा बीड.
आपण दोघे आला वाटतं?
हा, आम्ही एका गावातून दोघं जण आलो आणि दोघंही आम्ही असे आहेत की नोकरदार आहेत.
दोघे जण आला. अरे वा वा वा, अभिनंदन.
ते रिटायर झालेले आहेत, मी शिक्षक आहे. आणि त्याच्यातून लेबर प्रॉब्लेममुळं लेबरला कंटाळून हे घेण्याचा आम्ही निश्चय केलता आणि त्या दृष्टीनं
आलतो आलतो कोळपणीसाठी म्हणा की घेतलं हे कोळपणीसाठी आलतो.
आ? आलतो छोट्या कोळपणीसाठी, मात्र मालकाचा या ठिकाणी आम्हाला जो त्यांनी प्रतिसाद मिळाला आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला त्याची माहिती दिली या पॉवर विडरची आणि आम्ही त्यातून पुन्हा हा खरेदी केला.
प्रतिसाद मिळाला.
आम्ही छोट्या ह्याच्यासाठी आलतो, कोळपणी यंत्रासाठी या ठिकाणी. आणि नोकरीच्या ह्याच्यातून वेळेत वेळ काढून हे काम करण्यासाठी, शेतीचं काम करण्यासाठी हे यंत्र आम्ही घेतलेलं आहे.
आता धन्यवाद साहेब तुमचं आणि तुमचं अभिनंदन पॉवर विडर घेतल्याबद्दल. तर मित्रांनो, हे शिक्षक आहेत हे मला आता माहिती झालं आणि मी याच्या अगोदर काही जास्त विचारलं नव्हतं, पण एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्याकडून कशी माहिती भेटली?
एकदम म्हणजे या पॉवर टिलरच्या बाबतीत एकदम अतिशय चांगल्या प्रकारची माहिती. आणि आम्ही आत्ता बसल्या बसल्या पुन्हा एक जणाला फोन लावलाय, तो म्हणला मी ठरवतो थोड्या वेळाने, तुम्ही तिथंच थांबा, उद्याच्याला गाडीच घेऊन येतो. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे यांनी जी माहिती दिली ती आम्ही पुढच्याला दिली.
आधुनिक काळामध्ये गरज आहे.
आणि आधुनिक काळामध्ये जसं की प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही आधुनिक होत चाललेलं आहे, तसंच शेतीच्या क्षेत्रामध्येही हे आधुनिक तंत्रज्ञान अवलंबून शेती करणं अतिशय अतिशय फायदेशीर राहणार आहे. धन्यवाद मालक, तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलं, चांगल्या पद्धतीची माहिती दिली आणि त्याऐवजी हे वापरा, हे सुद्धा बेनिफिट्स आहे.
नाही नाही, बेनिफिट चांगलंच आहे.
हा, याच्यामधून चांगलं बेनिफिट आहे. आणि एक कार्य फक्त आम्ही कोळपणी यंत्रासाठी आलतो, पण याच्याद्वारे तुमची सगळेच वखरणी, पाळी, कोळपणी ह्या सगळ्या क्रिया या यंत्राद्वारे होतात असं आम्हाला मालकांनी मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही वेगवेगळ्या भागातून आलेलो. हे आमच्या आल्यानंतर आमची या ठिकाणी भेट झाली आणि ते सुद्धा कोळपणी यंत्रच घ्यायला आलेले होते, पण बघितल्यानंतर मालकाच्या प्रेमाचं त्यांचं ऐकल्यामुळं, याचा फायदा ऐकल्यामुळं आम्ही हे पॉवर टिलर घेतलं.
बरोबर आहे, परिचय धन्यवाद सर. आणि आपलेच त्यांचेच जोडीदार त्यांच्या बरोबर आलेत, बंधू सॉरी, तर ते त्यांचा एक परिचय आपण जाणून घेणार आहे. 2 मिनिटं सांगा आपण.
मी उबाळे अभिमन्यू अर्जुनराव, आमचं गाव आहे चराटा, तालुका जिल्हा बीड. या ठिकाणाहून आम्ही आलो होतो. आम्ही 2 महिन्यापासून यांचे व्हिडिओ बघत होतो वेगवेगळे. आम्हाला थोडं कोळपणी यंत्र व्यवस्थित वाटलं म्हणून आम्ही त्या उद्देशानं कोळपणी यंत्र घेण्याच्या उद्देशाने इथं आलो. इथं आल्याच्यानंतर हे बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी आम्हाला थोडी माहिती सांगितली, त्याच्यात आमचं मनपरिवर्तन झालं आणि त्या हिशोबाने मग आम्ही हे पॉवर विडर खरेदी केले दोघांनी दोन. आम्ही कोळपणी यंत्र घेण्याच्या उद्देशाने आलतो खरं तर, पण हे व्यवस्थित वाटले. तुम्ही माहिती आम्हाला व्यवस्थित दिली, त्यामुळं आम्ही मग 2 पॉवर विडर दोघांनी खरेदी केले आणि हे आमचे बार्शीचे जोडीदार, त्यांनी एक घेतला, असे तिघांनी 3 घेतले.
बरोबर,
आणि ही काळाची गरज आहे. आता मजूर मिळत नाही, बैलाची शेती परवडत नाही आणि मजूर मिळत नाही वेळेला.
काळाची गरज आहे, काळाची गरज. आता मशीन बरोबर तुम्ही काय काय घेतलं जरा सांगा.
आता मशीन बरोबर आम्ही एक वखरणी घेतली, दोन लोखंडी व्हील आहेत आणि याला काय म्हणायचं, रोटावेटर आहे आणि ते छोट्या दोन पासा आहेत कोळपणीच्या,
रोटावेटर. आणि रेजर.
रेजर एक, अशा तीन वस्तू, चार वस्तू आम्हाला दुकानदारानं दिलेल्या आहेत, चार पाच वस्तू.
आणि मशीन बटन स्टार्ट आहे.
हे मशीन जे आहे बटन स्टार्ट आहे आणि दुरी ह्याच्यावरती आहे.
बटन स्टार्ट आहे, बटन स्टार्ट दोन्ही.
दोरी स्टार्ट.
त्याला वेळ आपल्याला जर शेतीत लागला तर त्याच्याबरोबर लाईट आहे आणि सुटेबल आहे, म्हणजे चालवायला सुटेबल आहे.
बरोबर.
छोट्या खाली मशीन आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे, असं म्हणून आमचं समाधान वाटलं थोडं.
तर ओके, तर धन्यवाद साहेब, तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल. आणि मी काय माहिती द्यायचं शिल्लकच राहिलं नाही, बरीच माहिती यांनी देऊन टाकली. तरी पण मी तुम्हाला एक माहिती देतो की आपल्याला मशीन बरोबर काय काय येतं आणि त्याची किंमत पण आपण सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आणि जर चॅनलमध्ये आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि जे असे गरजू शेतकरी आहेत त्यांना ही पोस्ट फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना ही समजून जाईल की बाबा भविष्यामध्ये आधुनिक काळामध्ये हे काय शेती करायची असेल तर शेतीला कंटाळून न जाता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला शेती कशी करता येईल हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आधुनिक नवीन इनोव्हेटिव्ह व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण थोडक्यात माहिती घेऊया मशीनला काय काय येतं आणि कशा कशा प्रकारची ह्याची अटॅचमेंट आहे. तर मित्रांनो, ह्या मशीन बरोबर आपल्याला दोन बैलाची छोटी सर्व शेतीतली कामं होतील. दोन बैलाची कामं होतील कशी, तर हा रोटर आहे, हे रोटरने तुमची रोटरने होईल. रोटरने झाली तर आपलं 90% शेतीतलं सर्व काम होऊन जातं. आता ह्याच्यामध्ये हे लोखंडी व्हील का दिलेत, तर लोखंडी व्हील दिलेत जेणेकरून आपल्याला जर हे लोखंड रबरी व्हील दिलेत प्लस लोखंडी व्हील दिलेत, म्हणजे रबरी व्हील आपल्याला काढून हे आऊत वखर जोडल्यानंतर आपल्याला लोखंडी व्हील जोडायचे. त्यामुळे होतं काय, हे लोखंडी व्हील ग्रीप जास्त पकडतात, ताकद जास्त भेटते मशीनला आणि त्यामुळं आऊत वखर पाठीमागे व्यवस्थित वाढला जातो. आता ह्याच्यानंतर हे मशीन बरोबर माती लावायचं एक रेझर पण दिलेला आहे. आता हे रेझर कुठं चालतं असं नका विचारू, हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथं माती लावायचं आहे अशा टायमिंगला तुम्हाला हे चालवता येतं. आता ह्याच्याबरोबर दुसरी गोष्ट, हे बटन स्टार्ट मशीन दिलंय, संध्याकाळचं चालवायचं असेल तर ह्याला लाईट पण दिलेली आहे. आता दुसरी गोष्ट, एअर फिल्टर जो आहे तो एकदम ॲडव्हान्स क्वालिटीचा दिलाय. आता बऱ्याच गोष्टी मी ह्या सांगत नाही, पण तुम्हाला हे माहिती असावं. ह्याच्यामध्ये एअर फिल्टर जो आहे तो बघू शकता, फॅन सारखं कवर दिलं. मी पाठीमागे एकदा व्हिडिओ दिलता, ह्याला टर्बो फिल्टर पण म्हटलं जातं. तर ह्याच्यामध्ये जास्त काही मशीनला धुरळा वगैरे जात नाही आतमध्ये आणि त्यामुळे इंजिनचं लाईफ वाढतं. आणि कार्बोरेटर जो आहे तो जापनीस आहे, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. बॅटरी ह्याला इन्क्लूड येते.
शिवाय तुम्हाला हँडल वर खाली ॲडजस्ट करायचं येतं आहे. शिवाय हाय स्पीड, लो स्पीडचे दोन गेअर दिलेत आणि रिव्हर्सचा एक गेअर दिलेला आहे. टोटल अशी इक्विपमेंट आहे आणि शेतकऱ्याला एकदम परवडल अशा किमतीमध्ये साधारणतः ही इक्विपमेंट आपल्याला फक्त फक्त 55,000मध्ये बसते. ह्याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत, एक 45,000चा आणि एक 55,000चा. तुम्ही अधिक माहिती पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधा, तुम्हाला दोन्ही मॉडेलचे व्हिडिओ टाकू आणि त्याच्याविषयी माहिती देऊ. आणि नमस्कार, धन्यवाद. नमस्कार, धन्यवाद.